क्षेत्र काळ भैरवनाथ गुरुगादी इमारती.
भैरवनाथ मंदिर हे काशीच्या नंतर सोनारीचं स्थान येतं. दक्षिणेची काशी ते संबोधलं जातं आपली सोनारीला.
बकरा बघा किती आहेत. हा हाय, नमस्कार मित्रांनो, मी अशोक बाबर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं यूट्यूब चॅनल अशोक बाबर ही संपूर्ण मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट सोनारीलाच. तर आता आम्ही सोनारीची इथे पोचलो आहे श्री काळभैरवनाथाचं दर्शन घेण्यासाठी. आणि मी आणि विश्वास, जसं तुम्हाला सांगितलं मी की आम्ही दोघं आलो तिकडे. आणि आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या दिवशी बरीच भाविक इथे येत असतात दर्शनाला या देवाच्या.
आणि ते सुरुवातीलाच तुम्हाला सर्व नारळ प्रसाद वगैरे सर्व मिळेल. ते सर्व दुकान आहे तिकडे, छोटे छोटे स्टॉल्स आहेत. तर आता आपण पोचलो आहोत मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ.
नवनाथ मंदिराच्या कळसाचे काम चालू देणगी पावती घ्यावी. अखिल भारतवर्षीय नवनाथ धुन ट्रस्ट श्री काळभैरवनाथ गुरुगादी क्षेत्र सोनारी ढोबई या पवित्र तीर्थक्षेत्रावर नवनाथ मंदिराच्या कळसाचे काम चालू आहे.
हे बघा पाठीमागे आहे तर आपल्या मंदिराचा प्रवेशद्वार. आणि आज बरीच गर्दी आहे. आता साडेबारा वाजता आरती होईल. त्या आरतीमध्ये बरीच गर्दी आहे इथे आता.
तसेच भक्त निवासाचे काम.
श्री क्षेत्र काळभैरवनाथ गुरुगादी इमारतीच्या बांधकामाकरिता सढळ हाताने मदत करा.
सांग भला.
श्री क्षेत्र काळभैरवनाथ गुरुगादी येथे नवनाथ मंदिराच्या कळसाचे बांधकाम चालू आहे. तसेच भाविकांसाठी भक्तनिवास व देणगीची पावती घ्यावी. भाविकांनी दिलेल्या देणगीतूनच बांधकामाचा संपूर्ण खर्च करण्यात येतो, याची भाविकांनी नोंद घ्यावी.
चला चला.
जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा. जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा. काळ्या घोड्यावरती देव माझा निघाला, देव माझा निघाला.
चांग भले.
सोनारी गावात, सोनारी गावात त्यान दैत्य मारिला. जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा.
फोडू का तर? किती फोडायचे दादा?
आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
पाच. ह्या साईडला टाकता ते.
काळ भैरवनाथ आहे भक्त कैवारी, देव भक्ताचा कैवारी. जोगेश्वरी कांता, जोगेश्वरी कांता आहे त्याच्या शेजारी.
तर आपलं आता छानपैकी दर्शन झालंय आणि आता सतीश इथे नारळ फोडतोय. नारळ मंदिरात नाही, बाहेर फोडायला लागतात. आणि आपलं छान दर्शन झालं, आरती पण भेटली आपल्याला. आता इथे महाप्रसाद पण सुरू आहे. तर आता आपण पण खोबरं जे घेतलंय देवासाठी ते आता आपण मंदिरावर उधळूया. हे बघा, असा असं हे गुलाल खोबरं उधळलं जातं. हे बघा, हे बघा, असं देवळावरती जेवढं उंच टाकता तेवढं उंच टाकायचं.
हे बघा, हे बघा, दे एक दोन मी उतरतो दे.
आता आमचा मोठा भाऊ गुलाल उधळून परत माघारी आलाय.
हा माकडं बघा किती आहेत. हा आणि सोनारी तुला माहिती आहे का, बातम्यांमध्ये पण आलेलं आहे माकडांमुळे. अरे खा ना, खा खा माडे काय नाही, त्याला वाटलं मी देतो काहीतरी. आणि इकडे आता सर्व महाप्रसाद चालू आहे. हा पौर्णिमेला असतो का रोज असतो? पौर्णिमा आणि रविवार बरोबर ना? दररोज असतो का
या इकडे, चला चला रिकाम्या जागा.
महाप्रसाद? दररोज असतो आपल्याला आरतीनंतर.
चला चला.
नक्की ना दररोज?
हो दादा, सचिव आहे ट्रस्ट ट्रस्ट ट्रस्टचा सचिव आहे मी दादा.
चुकीची इन्फॉर्मेशन जायला नको. ओके ओके मग
आम्ही गावातल्या तरुण मुलांनी सोनारी येथे भैरवनाथ अन्नछत्र या नावाने एक ट्रस्ट स्थापन केलेलं आहे. आलेल्या भाविकांची व्यवस्था व्हावी यासाठी आपण अन्नछत्र म्हणून या ठिकाणी चालू केलेले आहे. याच्यामार्फत आलेल्या लोकांना प्रसादाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, संडास बाथरूमची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था हे आपण आपल्या ट्रस्टमार्फत करण्याचं नियोजन आहे. तर आलेल्या बरेच म्हणजे मंदिर आपलं भैरवनाथ मंदिर हे काशीच्या नंतर सोनारीचं स्थान येतं. दक्षिणेची काशी ते संबोधलं जातं आपली सोनारीला.
हां
एक बरेच सात राज्यातले लोक आपल्या सोनारीमध्ये येतात, तरी आलेल्या लोकांची व्यवस्था होत नाही.
ओके
त्यासाठी आपण त्यांची गैरसोय लक्षात घेता आपण या गावातल्या तरुण मुलांनी महेश कारकर अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे अन्नछत्र स्थापन केलेले आहे आणि त्याच्यामार्फत आलेल्या लोकांची जेवढी शक्य आहे तेवढी आपण व्यवस्था करायचं नियोजन आहे.
ओके मग छान, तुम्ही छान काम करताय पण.
आता सध्या हां आता सध्या सध्या आपण आता दररोज महाप्रसाद देतो.
हां
ज्यावेळेस चालू केलं दोन हजार बावीसला, दोन बावीस फेब्रुवारी दोन हजार सोळाला ज्यावेळेस स्थापना केली त्यावेळेसपासून आपण रविवार पौर्णिमा प्रसाद देत होतो.
हां कोरोनानंतर, कोरोना गेल्यानंतर हां
पण ज्यावेळेस कोरोनाच्या नंतर ज्यावेळेस रेग्युलर मंदिर चालू झालं तेव्हापासून आपण अ, दररोज साडेबारा ते साडेतीन या वेळेमध्ये दररोज महाप्रसाद देतो.
म्हणजे आपल्या आरतीनंतर.
हा, आरतीच्या नंतर अ, साडेबारा ते साडेतीन या वेळेमध्ये आपण अ, भाविकांना मोफत महाप्रसाद देतो.
ओके. तर हे इथे रोज दुपारी साडेबारा नंतर म्हणजे आरती संपल्यानंतर इथे महाप्रसादाची सोय करतात. जर कोणी त्याच्यासाठी देणगी वगैरे द्यायची असेल तर इथे येऊन देऊ शकतात अन्नछत्रासाठी.
हा, ते आपण ट्रस्टचा हा ट्रस्टचा अकाउंट नंबर
इथे चालू असतं आणि हे खूप चांगलं काम करतात. म्हणजे इथे ना लोकांची आणि भाविकांची चांगली सोय होते याच्यामुळे. आणि बाकी सर्व सोय केली ना तुम्ही?
आपण अ, दोन एकर जागा घेऊन त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, प्रसादाचा हॉल. आता सध्या जे प्रसादाचा आपण रिकाम्या जागेमध्ये करतोय, तर आपण प्रसादाचा हॉलसाठी आपण दोन एकर जागेचं नियोजन केलेलं आहे.
ओके ओके
मंदिर समितीची जागा आहे सातशे बावीस एकर, त्यांना आपण आपली मागणी केलेली आहे. परंतु त्या ट्रस्टीचं काही म्हणजे त्यांना काही म्हणजे मानसिकता नाही की त्यांना आपण काहीतरी लोकांची व्यवस्था करायला पाहिजे.
ओके.
तर आम्ही एक प्रायव्हेट जागा दोन दोन एकर जागा घेऊन त्या ठिकाणी आपण अ, प्रसादाचा हॉल, राहण्याची व्यवस्था, पार्किंग, लहान मुलांना थोडंसं खेळण्यासाठी गार्डन, ते थोडंसं हा प्लॅनिंग आहे.
म्हणजे भाविकांची पूर्ण सोय करण्याचं तुमचा प्लॅनिंग आहे इथून पुढे, बरोबर ना?
जे भाविका भाविकांच्या आणि सगळ्यांच्या सहकार्यानेच आपण हे सगळं कार्य करतो.
ही माझ्या हा ओके. म्हणजे भाविकांनी इथे आल्यानंतर त्यांना थोडी सरळ रस्ते मदत करावी, ही माझ्या यूट्यूब चॅनल करणं मी तुम्हाला आवाहन करतो. हां, तर त्यांना चांगलं मदत करावी, कारण ते खूप चांगलं काम करतात. आणि thank you, तुम्ही एक चांगलं काम करत असल्याबद्दल.
म्हणजे नंबर वगैरे नंबर वगैरे लावायला लागतो का?
तर हा देवाचा रथ आहे आणि हा पूर्णपणे दगडी आहे. आणि त्याची चाकं पण दगडाची आहेत आणि पूर्ण रथ वरून खालपर्यंत पूर्ण दगडाचा रथ आहे. आणि हा जेव्हा जत्रा असते ही देवाची, तेव्हा जत्रा एकादशीला जत्रा असते चैत्र महिन्यात, पौर्णिमेनंतरची एकादशी. आणि त्याच्यानंतर एक दिवस दोन दिवसानंतर हा रथ इथून हलवला जातो आणि ह्या रथाची पूर्ण गावाला फेरी होते. आणि हा रथ फक्त माणसांनी ओढला जातो, दोन्ही साईडला रश्शा बांधून. आणि खूप गर्दी असते या रथ फिरवण्याचा प्रोग्राम जो असतो ना, जेव्हा रथ इथून हलतो तेव्हा खूप खूप लोकांची गर्दी असते, लाखो भाविक असतात त्या रथाच्या आजूबाजूला रथ. आणि ज्या दिवशी रथ हलतो त्या दिवशी ही जत्रा संपली असं, म्हणजे जत्रा संपन्न झाली असं मानलं जातं. आणि मग लोक रिटर्न घरी जायला निघतात रथाचं दर्शन घेऊन. चालतंय ना?
आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.